आणि माणसाच्या जीवनामध्ये सगळीत सगळ्यात मोठी समस्या काय असते की काही काहींना संतानच होत नाही. मग तर संततीचं दुःख कमी करण्याचं काम हे हा पवित्र ग्रंथ करतो, श्रीमद देवी भागवत महापुराण. मग को मग कुणाच्या संततीचं दुःख नाहीसं झालं? तर या ठिकाणी देवी भागवत महापुराण कथेमध्ये या कथा श्रवणाने वसुदेवांचे पुत्र हरण्याचे दुःख नाहीसे झाले. जी कथा देवी भागवतामध्ये आलेली आहे तीच कथा या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कथा खूप सुंदर आहे, फक्त थोडंसं लक्ष देऊन ऐकलं तर लगेच तुम्हाला समजेल. तर सूतजी सांगतात की जी कथा नारदाने वसुदेव महाराजांना सांगितली तीच कथा मी तुम्हाला सांगतो. कथेला आरंभ झाला की द्वारकेमध्ये सत्राजित नावाचा एक भोज वंशातील सूर्य उपासक राहत होता. सूर्य भगवंताची त्यानं एवढी भक्ती केली, एवढी भक्ती केली, त्याची भक्ती पाहून सूर्य भगवान प्रसन्न झाले आणि सत्राजिताला घेऊन ते त्यांच्या लोकी निघून गेले. पूर्ण लोक फिरून आणलं. एवढंच नाही, सत्राजिताची भक्ती पाहून सूर्य भगवंताने सत्राजिताला एक समंतक मणी दिला प्रसन्न होऊन. आणि तो समंतक मणी सत्राजितानं स्वतःच्या गळ्यामध्ये घातला आणि तो द्वारकेच्या दिशेनं निघाला. द्वारकेमध्ये आला तेव्हा त्या मण्याचा एवढा लख प्रकाश पडला, तो प्रकाश पाहिला आणि द्वारकेमध्ये असलेली सर्व लोकांची चर्चा सुरू झाली. अरे म्हणे, भगवान श्रीकृष्णाच्या भेटीसाठी साक्षात सूर्य भगवान येत आहेत, काहीतरी आपण त्यांचं स्वागत केलं पाहिजे. अशी सगळी चर्चा द्वारकेमध्ये सुरू झाली. आणि पहा तुम्ही, गावामध्ये चांगली घटना घडू द्या नाहीतर वाईट घटना घडू द्या, त्या गोष्टीचा प्रचार प्रसार करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मग चांगलं असू द्या नाही तर वाईट असू द्या. सत्राजिताची बातमी आली भगवंताच्या कानापर्यंत. कुणीतरी म्हटलं, भगवान तुमच्या भेटीसाठी साक्षात सूर्य भगवान येत आहे, मग काहीतरी स्वागत केलं पाहिजे. भगवंतानं डोळे बंद केले आणि सांगितलं की हे सूर्य भगवान नाही आहेत, आपला सत्राजित सूर्यानं दिलेला समंतक मणी गळ्यामध्ये घालून येत आहे, तो आपला सत्राजित आहे.
आता पहा, सत्राजिताच्या गळ्यामध्ये जो समंतक मणी आहे त्याचा प्रभाव एवढा आहे, तो मणी ज्याच्या घरामध्ये जातो त्या घरातील रोगराई दरिद्रता नष्ट होते, एवढा प्रभाव त्या मण्याचा आहे. आणि वैशिष्ट्य असं आहे की हा मणी दिवसभरातून आठ भार सोनं देतो. किती भार? आठ भार. झोपलं नाही ना कुणी? एवढा प्रभाव या मण्याचा आहे. सत्राजित आला, द्वारकेमध्ये प्रवेश झाला आणि मग एके दिवशी, बरेच काही दिवस गेले, एके दिवशी सत्राजितचा भाऊ प्रसेन, त्यानं आपल्या भाऊच्या गळ्यामध्ये तो समंतक मणी पाहिला. रात्रीतून तो मणी घेतला, स्वतःच्या गळ्यामध्ये घातला आणि गळ्यामध्ये मणी घालून तो शिकार करण्यासाठी अरण्यामध्ये गेला. पण तिकडे अशी घटना घडली, शिकार करायला गेला पण स्वतःच दुसऱ्याची शिकार बनला. एका सिंहाने त्याला पाहिलं, घोड्यासह त्याला ठार केलं. तो मणी घेतला आणि सिंहाने तो मणी त्याच्या स्वतःच्या गळ्यामध्ये घातला. इकडे तिकडे फिरत असताना पुढे जाऊन त्या सिंहाची भेट एका अस्वलाशी झाली. ते अस्वल होते जामवंत महाराज. जामवंत महाराजांशी भेट झाली. जामवंत महाराजांनी गळ्यामध्ये तो समंतक मणी पाहिला, त्यांनीही त्या सिंहाला ठार केलं. तो मणी घेतला, स्वतःच्या गळ्यामध्ये घातला आणि आपल्या गुफेमध्ये निघून गेले. आणि तो मणी आपल्या मुलीला खेळण्यासाठी दिला. बरेच काही दिवस गेले. इकडे सत्राजित परेशान झाला, अरे माझा भाऊ कुठं असेल, काय असेल, काही त्याच्यासोबत काही वाईट तर घडलं नसेल ना. वेगवेगळे विचार सत्राजिताच्या डोक्यामध्ये येऊ लागले, मनामध्ये निर्माण होऊ लागले. बराच काळ गेला आणि द्वारकेमध्ये अशी चर्चा सुरू झाली, म्हणे सत्राजिताच्या गळ्यामध्ये जो समंतक मणी होता तो मणी प्रसेन घेऊन गेला, पण तो मणी मिळवण्यासाठी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं, या देवानं, या कृष्णानं प्रसेनला मारलं. अशी चर्चा द्वारकेमध्ये सुरू झाली. भगवंतावर खोटा आळ घेण्यामध्ये आला. आणि मग भगवंताला जेव्हा कळालं की द्वारकेमध्ये अशी चर्चा चालू आहे की मी तो समंतक मणी घेतला आणि प्रसेनला ठार केलं, हा आळ निघून जाण्यासाठी, हा आळ दूर करण्यासाठी भगवान परमात्म्यानं काही सैन्य घेतलं आणि अरण्यामध्ये निघाले प्रसेनच्या शोधासाठी.
जसा जंगलामध्ये प्रवास करत होते, प्रवेश केला, चालत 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 आले तर समोर पाहिलंय काय, प्रसेनचा मृतदेह पाहिला, रक्ताचा पाट पाहिला आणि रक्ताप्रमाणे पुढे चालत चालत गेले. पुढे एक सिंह दिसला, तोही मेलेला होता, पण तो अशा ठिकाणी मेलेला होता, गुफेच्या द्वाराशी मेलेला होता सिंह. मेलेल्या सिंहाला पाहिलं, भगवान म्हटले, आलेल्या शिपायांना सांगितलं, माझी इथं तुम्ही इथं उभे राहा दारामध्ये, माझी वाट पहा, मी आतमध्ये जातो असं सांगितलं. आणि भगवान परमात्मा आतमध्ये निघून गेले. आतमध्ये भगवान निघून गेले, दारामध्ये शिपाई आहेत, भगवंताची आतुरतेने वाट पाहतात. बारा दिवस वाट पाहिली पण भगवान बाहेरच आले नाही. शिपायांना वाटलं की भगवान आता आपले राहिले असा मनामध्ये विचार घेऊन ते द्वारकेमध्ये आले. वसुदेव महाराज आणि पूर्ण राजपरिवाराला ही बातमी कळवण्यात आली की आपले भगवान आता राहिले नाही. का राहिले नाही? बारा दिवस झाले आम्ही देवाची वाट पाहतो, गुफेच्या द्वाराशी आम्ही बारा दिवस झाले आतुरतेने वाट पाहतो, पण भगवान बाहेर येत नाही. आम्ही आत जावं तर आम्हाला जाता येत नाही, कारण भगवंतानं सांगितलं होतं कुणीही आत येऊ नका, माझी वाट पहा, मी आलो तर आपण मिळून जाऊ, नाही आलो तर माझ्या घरी जातो मी, असं सांगितलं होतं. वसुदेव महाराज आणि पूर्ण राज परिवारावरती जणू दुःखच कोसळले की काय. ही बातमी ऐकून वसुदेव महाराज रडू लागले. आपल्या लेकराविषयी काळजी पाहून त्या ठिकाणी नारद मुनी प्रगट झाले. नारायण नारायण असा नारायण नामाचा उच्चार करत नारद मुनी प्रगट झाले. आलेल्या नारदजींना पाहिलं, वसुदेव महाराजांनी दोन हात जोडले. नारदजी या, तुम्ही द्वारकेमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्व काही खुशाली विचारली, काय चाललंय? म्हणे बरं चाललंय. नारदजी म्हणतात मी छान आहे, पण तुमच्या चेहऱ्यावरती असं टेन्शन का आहे? काय झालं तुम्हाला? एवढे चिंताग्रस्त का आहात तुम्ही? तेव्हा वसुदेव महाराजांनी लेकराविषयी काळजी सांगितली की अशी अशी घटना घडली म्हणून. तेव्हा नारदजींनी सांगितलं की तुम्ही एक काम करा की तुम्ही भगवतीची उपासना करा, तिची आराधना करा, तिच्या कृपेनं आलेलं संकट दूर होऊन जाईल. वसुदेव महाराज म्हणतात, नारदजी भगवतीविषयी मला तर काही जास्त माहिती नाही, तुम्हीच काय माहिती असेल ते मला सांगा. नारदजी सांगू लागले की आजपर्यंत जगदंबेचं वर्णन कुणालाच करता आलं नाही, पण मला जेवढं माहिती आहे, जेवढं शक्य आहे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
मग नारदजी सांगू लागले, ही जगदंबा माता नित्य आहे, सच्चिदानंद स्वरूपिणी आहे, हिच्या सत्तेने अखेर विश्व चालतंय. ब्रह्मदेव सुद्धा हिच्या शक्तीने चालतात, विष्णू भगवान हिच्या शक्तीने पालन पोषण करतात आणि रुद्र भगवान सुद्धा हिच्याच शक्तीमुळे संहार करू शकतात. हीच वायू आहे, हीच पृथ्वी आहे, हीच जल आहे, हीच शक्ती आहे. माणसाच्या मनामनामध्ये असलेला प्रत्येक अवयव हीच जगदंबा आहे, ही सच्चिदानंद रूपिणी आहे. असं वर्णन केलं, अशी स्तुती केली आणि त्या ठिकाणी कथेला सुरुवात झाली. कथेला प्रारंभ झाला, अनुष्ठानाला प्रारंभ झाला. आणि मग नारदजींनी भगवतीची उपासना कशी करायची सग सगळं काही विधिविधान सगळं सांगितलं आणि सांगितल्या पद्धतीने वसुदेव महाराजांनी भगवतीची उपासना केली. भगवान आणि जामवंत महाराजांचं युद्ध चालू होतं. समंतक मणी घेण्यासाठी गेले, तो मणी मुलीच्या हातातून घेणार, पण मुली मुलगी मोठ्यानं ओरडली. जामवंत महाराज आले, कोण आहे पाहण्यासाठी, हातामध्ये शस्त्र उचललं आणि युद्धाला सुरुवात झाली. भयंकर असं युद्ध झालं, घनघोर असं युद्ध होतंय. या ठिकाणी भगवान आणि जामवंत महाराजांचं घनघोर असं युद्ध झालं. हजारो वर्ष ते युद्ध चालत होतं आणि त्या युद्धामध्ये असा परिणाम झाला, भगवान परमात्म्याचा शिला बाजूला गेला, छातीवरची खून पाहिली. जामवंत महाराजांच्या हातामध्ये जे शस्त्र होतं ते जमिनीवरती पडलं आणि भगवान परमात्म्याचे चरण धरले. भगवान तुम्ही आहात का? नाही ओळखलं मी तुम्हाला, या रूपामध्ये तुम्ही कस काय? म्हणजे आता द्वापारयुग चालू आहे म्हणून या ठिकाणी मी कृष्ण रूपामध्ये अवतार घेऊन कार्य करत आहे. असं सगळं काही बोलणं झालं. म्हणे देवा इथे येण्याचा योग कसा झाला तुमचा? काही नाही जामवंतजी, तो समंतक मणी मला पाहिजे होता. जामवंत महाराज सांगू लागले, तो मणी मी माझ्या मुलीला खेळण्यासाठी दिलेला आहे. आणि असं म्हणतात की मुलीला दिलेली वस्तू परत माघारी घेत नसतात. मग एक काम करा, तुम्ही माझ्या मुलीशीच विवाह करा, म्हणजे तो मणीही तुमचा होऊन जाईल. आणि मग पाहता पाहता जामवंती सोबत जामवंत महाराजांची मुलगी जामवंती हिचा विवाह भगवान परमात्म्याशी झाला. आणि ज्या पद्धतीने विवाह झाला, इकडे वसुदेव महाराज नऊ दिवस उपासना करतात, व्रत करतात, आराधना करतात, शेवटची आहुती द्यायला आणि भगवान परमात्मा जामवंतीसह द्वारकेत यायला एकच झालं. शेवटची आहुती दिली आणि भगवान परमात्मा जामवंतीसह द्वारकेमध्ये त्यांचा प्रवेश झाला. आलेल्या भगवंताला पाहिलं वसुदेव महाराजांना एवढा आनंद झाला. वसुदेव महाराजांनाच काय, पूर्ण द्वार द्वारका नगरीला भरपूर आनंद झाला आणि सर्वांनी जगदंबा मातेचा जय जयकार केला. जगदंबा माता की आई राजा
जय. उदे उदे.
सगळ्या द्वारकेला आनंद झाला. तात्पर्य एकच आहे की नऊ दिवस व्रत केल्याने भगवंताचं दुःख नाहीसं झालं, मग तुमचं आमचं का होणार नाही? आपणही नऊ दिवस उपासना केली, आईचा गोंधळ घातला तर आपलंही दुःख नाहीसं झाल्याशिवाय राहणार नाही. पण तेवढ्या मनानं, शुद्ध मनानं आपण तिची उपासना केली पाहिजे. या नऊ दिवसाच्या काळामध्ये तुम्ही व्रत कोणत्या पद्धतीनं करता ही देवी पाहत नाही. या नऊ दिवसाच्या काळामध्ये ही भगवती प्रत्येक व्यक्तीच्या मनातला भाव पाहत असते. कोणताही भक्त असू द्या, भगवान परमात्मा भक्ताच्या अंतकरणातील भाव जाणत असतो. भावाशिवाय, कारण सुभाषितकारांचं एक सुभाषित आहे, भावेन देव कलया नरेंद्र, धनेन कांता कपटेन शत्रू, सत्येन मित्र कृपया च पुत्र, ज्ञानेन मोक्ष वशमानयंती.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही र, देवा शान भेटायचा नाही र, देव बाजारचा, देव बाजारचा, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
जाकी तेवढे पावायचा जय हो.
देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
दगडाचा देव त्याला वडराच भेव,
दगडाचा देव त्याला वडराचा भेव,
त्याला वडराच भेव, मातीचा देव त्याला पाण्याच भेव,
मातीचा देव त्याला पाण्याचा बेव,
त्याला पाण्याचं भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचं भेव, चांदीचा देव त्याला चोराचं.
सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा बेव.
देवा शान पावायचा नाही र, देवा शान भेटायचा नाही र. देव बाजारचा, देव बाजारचा, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
नाही र देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.
भावाशिवाय आपल्याला भगवंताची प्राप्ती होऊ शकणार नाही. आता काही काही लोक असे असतात, मनामध्ये भाव पण नसतो, देवा माझ्याच वाट्याला गावचं दुःख का? आपण म्हणतो की नाही? महिला मंडळ इथं बसलेल्या खरं खरं सांगा मला, तुमच्या जीवनामध्ये भरपूर सुख आहे, सुख असल्यानंतर तुम्हाला देवाची आठवण येते का? हा, गुलाबजामुन खाताना मग पप्प्याचा बाप सुद्धा आम्हाला आठवत नाही, देव तर बाजूलाच राहिला. पण थोडस दुःख येऊ द्या, बोटभर जर दुःख आपल्या जीवनामध्ये आलं, देवा माझ्याच वाट्याला का बरं असं? काही काही माणसं तर एवढी विचित्र असतात ना, त्यांच्या वाट्याला थोडस दुःख आलं ना, त्या देवाला म्हणतात, देवा तुला एक नारळ फोडल पण माझं सगळं दुःख शेजाऱ्याला जाऊ दे. एवढी लोक विचित्र असतात. परंतु प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये सुख दुःख येतच असतं. ज्याप्रमाणे लक्ष्मी येते ना आपल्या घरामध्ये, कधी कधी लक्ष्मी येते, कधी निघून जाते. सुख हे लक्ष्मी सारखं चंचल आहे, आज आहे तर उद्या नाही. पण एक सांगेल मी तुम्हाला, जेव्हा सुख येईल आणि जेव्हा दुःख येईल त्या दोन्ही स्थितीमध्ये माणसानं समान राहायला पाहिजे. पण आज अशी अवस्था पाहायला मिळते, सुख म्हटलं की आम्हाला कोणीच आठवत नाही आणि दुःख म्हटलं की देवाची आठवण काढतो आपण. तर भगवान परमात्मा भक्ताच्या अंतःकरणातला भाव जाणत असतो. नाहीतर मग मनी नाही भाव मनी देवा मला पाव, देवा शान पावायचा नाही र, देवा आशान भेटायचा नाही र, नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. तो काय बाजारचा भाजीपाला आहे का कधी पण उठून आपल्याला पावणार?
तर या सगळ्या गोष्टीतून एकच सांगायचं आहे, भक्ती करत असताना जीवनामध्ये अशी भक्ती करा. आपण मंदिरामध्ये जातो, नवल नाही माझ्या ताईनो, मंदिरातला देव आपल्या घरी आला पाहिजे आणि आपल्या घरचं मंदिर झालं पाहिजे, अशी भक्ती करा. आपण देवासाठी रडतो, नवल नाही, देव सुद्धा आपल्यासाठी रडला पाहिजे, अशी भक्ती आपण केली पाहिजे. आता नवरात्र चालू आहे, झाकी घेऊन या. नवरात्र चालू आहे. नवरात्र म्हटलं की आपण किती आनंदामध्ये राहिलं पाहिजे, आपण गोंधळ घातला पाहिजे, आईचं जागरण केलं पाहिजे. गोंधळ तुम्ही आम्ही घालतो, नवल नाही, संतांनी सुद्धा गोंधळ घातलेला आहे. संतांनी गोंधळ घातलाय, पण त्या अगोदर ऐका, ज्या पद्धतीने संत महात्म्यांनी गोंधळ घातला त्याच पद्धतीने आपण या नऊ दिवसामध्ये सुद्धा गोंधळ घालतो. मग तो गोंधळ कसा, तो गोंधळ आपण झाकी रूपामध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर संतांनी सांगितले काय, आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही गोंधळी गोंधळी आहा.
गोंधळी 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 नामी आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी नामी
आम्ही गोंधळी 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 ना गोंधळी
जय हो.
आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी नामी आंब्याचे गोंधळी.
गोंधळी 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 आम्ही गोंधळी गोंधळी.
गोविंद गोपाळाचे मेळी,
गोविंद गोपाळाचे मेळी,
गोविंद गोपाळाचे मेळी, गोपाळाचे मेळी,
गोविंद गोपाळाचे मेळी.
रस्ता करा
गोंधळी
गोंधळी गोंधळी आम्ही
मध्ये, रस्ता करा, रस्ता रस्ता.
गोंधळी गोंधळी नामी आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी नामी आंब्याचे गोंधळी,
जय हो.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी नामी
वा वा जय हो.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी नामी आंब्याचे गोंधळी.
वा वा जय हो,
जय हो,
जय हो, जय हो.
जय हो, जय हो,
महिला मंडळ थोडं मागे सरका.
जय हो.
संत महाराजांनी संत महात्म्याने गोंधळ घातला कसा? आमुचा घालावा गोंधळ, वसुदेव हरिनाम संबळ. गोंधळी गोंधळी हा गोंधळी आम्ही गोंधळी.
गोंधळी गोंधळी नामी आंब्याचे गोंधळी, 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 गोंधळी गोंधळी नामी आंब्याचे गोंधळी,
जय हो.
गोंधळी गोंधळी
आम्ही आंब्याचे गोंधळी.
वा वा, जय हो जय हो, टाळी वाजवा.
जय हो, हरी बोल,
जय हो जय हो,
जय हो,
आई राजा.
हरी बोल.
पहा, या नवरात्रामध्ये आई जगदंबेचा गोंधळ घातला जातो. जसा संतांनी घातला तसा तुम्ही आम्हीही घालतो. नाथ बाबा तर खूप सुंदर सांगतात, स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातिला हो.
स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातिला हो.
हो स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातिला हो.
स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातिला हो.
चारी वेदांचा फुलवरा दाटिला हो.
चारी वेदांचा फुलवरा बांधिला हो.
एका जनार्दनी अंबा उभी
एका जनार्दनी उभी कर ठेवून या गटी हो.
जय हो. उदो बोला उदो बोला
उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
पहा, आपल्या भारत देशामध्ये आईचा गोंधळ घातला जातो. जय हो
जय हो.
जय हो. पहा, काही साधू मंडळी तुकोबारायांकडे जेव्हा जातात तेव्हा महाराजांना विचारतात, महाराज असं ऐक ऐकलंय आम्ही की नवरात्रामध्ये तुमच्या इकडे गोंधळ घालतात. महाराज म्हटले, हो ना, आमच्या भारत देशामध्ये सुंदर पद्धतीने आईचं जागरण केलं जातं, तिचा गोंधळ घात घातला जातो. मग काही लोक म्हटली महाराजांना, महाराज आईचा गोंधळ कधी घालता तुम्ही? तुकोबाराय म्हणतात, आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी हो.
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 पुंडलिक दिवट्या शोभे
पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो.
पुंडलिक दिवट्या शोभे वाळवंटी हो.
पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी हो.
उदो बोला उदो बोला
उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. जय हो. हरी बोल.
आई राजा
उदा उदा.
जय हो.
जय हो. हरी बोल.
जय हो.
जय हो. जय हो जय हो. जय. हरी बोल.